हे शारदे मा, हे शारदे मा, हे शारदे मा, अज्ञानता से हमें तार दे माँ, अज्ञानता से हमें तार दे. हे शारदे मा, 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 हे शारदे मा.
किसनरावजी मोरे, सुखदेव पाटील, रविभाऊ सोनवणे, राकेशजी थोरात, राजेंद्रजी देशमुख, बाबा मोरे, अमोल देशमुख, शेळके सर, राजाभाऊ थोरात, विलासराव बिगारी, राजेंद्रजी देशमुख, विलासरावजी निरगुडे, प्रशांत आप्पा कड, गंगाधरजी निखाडे आदी सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते आमच्या विद्यालयातील ज्येष्ठ क्रीडा शिक्षक, कला शिक्षक पवार एजे सर यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे.
शिक्षकांचा हा सन्मान होतोय.
तुमच्या उत्तुंग कर्तृत्वाचा. हा सन्मान होतो आहे तुमच्या निरपेक्ष दातृत्वाचा. हा श्रीफळ. अशा या उभयतांना पुढील वाटचालीस शुभेच्छा, शुभेच्छा, शुभेच्छा.
पवार सर यांच्या सेवापूर्तीच्या या सत्कार सोहळ्याच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले सर्वांचे मार्गदर्शक, समाजाचे नेते आदरणीय नानासाहेब दळवी, माझे मार्गदर्शक मराठा विद्याप्रसारक संस्थेचे माजी संचालक आदरणीय संपतांना गडवजे, व्यासपीठावर उपस्थित असलेले वणी ग्रामपालिकेचे उपसरपंच तथा माजी जिल्हा परिषद सदस्य आमचे मित्र विलासरावजी कड, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आमचे मित्र प्रशांतजी कड, मराठा विद्याप्रसारक संस्थेचे सभागृहातील आमचे सहकारी सदस्य सेवक संचालक CD Shinde sir, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे मामाश्री पोपटरावजी थोरात, किसनरावजी मोरे, सुखदेवजी पाटील, आमचे मित्र रविभाऊ सोनवणे, राकेशजी थोरात, राजेंद्रजी देशमुख, अमोलजी देशमुख, राजाभाऊ थोरात, सरांचे वेळी विलासराव बिरारी, राजेंद्रजी देशमुख, आमचे मित्र कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक गंगाधरजी निखाडे, तसेच शेळके सर, पानसरे सर, वणी हायस्कूलचे उपमुख्याध्यापक गायकवाड सर, पर्यवेक्षक डोकरे सर, आडके मॅडम, तसेच समोर उपस्थित असलेले सर्व पवार कुटुंबाचे नातेवाईक, आप्तेष्ट, महाविद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, आपल्या मराठा विद्याप्रसारक संस्थेच्या बऱ्याच शाखेंमधून आलेले सर्व शिक्षक, माजी मुख्याध्यापक, आजी मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, उपस्थित सर्व मान्यवर, आज एका कला शिक्षकाचा या ठिकाणी सेवानिवृत्ती होत आहे. नानासाहेब, एका ठिकाणी एवढ्या वर्ष सर्व्हिस करणं, शिनी शिंदे सर, एवढं मराठा विद्याप्रसारक संस्थेमध्ये तशी सोपी गोष्ट नाही आहे. पण पवार सरांक काय चुंबक आहे ते काही मला माहीत नाही, परंतु प्रत्येक माणसामध्ये कला असते आणि तुम्ही ढोकरे सरांनी एक वेगळी कला सांगितली, पण ही कला तुम्ही सांगितली नाही की एवढ्या वर्ष एवढी मोठी सर्व्हिस आणि वणीसारख्या गावामध्ये, आणि ज्या गावामध्ये एवढे मोठे कलाकार आहे रविभाऊ सोनवणे सारखे, आणि यांना सर्वांना तोंड देत आत्तापर्यंत हा प्रवास या ठिकाणी पूर्ण केला. म्हणजे ही पण एक वेगळी कला, 62 नाही 66वी कला, म्हणजे कलाकार माणूस कसा असतो आणि मितभाषी, अत्यंत दिसताना एकदम की मला तर वाटतं एकदम काही पवार मॅडम आणि त्यांचं कधी आयुष्यात भांडण नसेल, परंतु ढोकरे सरांनी सांगितलं की त्यांच्यामध्ये एक वेगळी कला आहे का माणसाला काहीतरी नाव ठेवतात ते. मला पण काहीतरी ठेवलं असेल, मला पण त्याला ठेवून ठेवलं. आणि असो, या कला माणसामध्ये असल्या पाहिजे, त्याच्यामुळे जीवनाचा आनंद घेता येतो. आणि आनंद घेत असताना आयुष्यामध्ये टेन्शन हे नसतं आणि म्हणून आरोग्य चांगलं असतं. म्हणून त्यांच्याकडे बघितल्यानंतर जो माणूस कलाकार असतो त्याचंच आरोग्य चांगलं असतं, नाही तर साऱ्या जगाचं टेन्शन माणसांना असतं आता. आणि त्याच्यामुळे 120 वर्ष जगणारा माणूस सभापती आज 60-70 वर्षावर आला आहे. आणि म्हणून पवार सरांकडे बघितल्यानंतर असं वाटतं की ते 120 वर्ष पूर्ण करतील, कारण जो कलाकार माणूस असतो तोच. आणि म्हणून आपल्या सर्वांना इथं काय शिकण्यासारखं आहे तर पवार सरांकडे बघितल्यानंतर त्यांचं उत्तम आरोग्य आणि एक ठिकाणी सर्व्हिस आणि या सर्व कलाकार माणसाचा या ठिकाणी सेवापूर्ती सोहळा होतो, ह्यो खरंच आनंदाचा क्षण आहे माणसाच्या जीवनामधला. कारण माणूस जन्माला येतो त्यावेळेस कुठल्याही प्रकारचं नाव हे माणसाला नसतं आणि ज्यावेळेस माणूस इथपर्यंत येतो त्यावेळेस एक विशिष्ट नाव माणूस घेऊन पुढे चालत असतो आणि ते नाव मला वाटतं पवार सर, नानासाहेब तुमच्या तिकडून या ठिकाणी आले आणि इथं रमले आणि एक नाव या परिसरामध्ये ते कमवलं आणि म्हणून एवढं मोठं घर गच्च असं व्यासपीठ त्यांना मिळालं आणि हे प्रेम त्यांनी या ठिकाणी मिळवलं आणि स्थायिक झाले. आणि हे स्थायिक होत असताना कर्मवीरांच्या भूमीमध्ये ज्या कर्मवीरांनी संस्था उभी केली त्या संस्थेचं ते पाईक म्हणून अत्यंत प्रामाणिकपणे काम केलं आणि कुठल्याही प्रकारची सर्व्हिसमध्ये तक्रार नाही. नाही तर आजकाल त्या ठिकाणी दोन ज्येष्ठ संचालक आहेत, आबांनी शिक्षण अधिकारी म्हणून संचालक म्हणून काम केलं. शिक्षकांच्या अनेक प्रकारच्या तक्रारी, वेगवेगळ्या प्रकारच्या तक्रारी या ठिकाणी स्कूल कमिटी असेल, गावातले नागरिक असतील, बरोबरचे सहकारी असतात, प्राचार्य असतात, हे सर्व करत असतात. परंतु एक चांगल्या प्रकारचं काम पवार सरांनी या ठिकाणी केलं आहे.
लाडके मॅडम आणि मंचावर उपस्थित असलेले सर्व माझे बंधू, त्यानंतर इथं उपस्थित असलेले सर्व माझे बंधू भगिनी आणि माझे सर्व नातवंड आणि माझे छोटे छोटे नातवंड पण या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. खरं तर म्हटलं ना की सर्वात आनंद कुठं होतो तर नातवंड बघितल्यावर. आणि ते खरं तर बघितलं पवार सरांचा रिटायरमेंटचा कार्यक्रम 15 दिवसापासून जुळाजुळ चालू होती. अगोदर शाळेत करायचा ठरला, त्यानंतर मग पुन्हा असा विचार केला की पावसाचं वातावरण आहे, आपण लॉन्सला करू. मग मी मानलेला भाऊ आहे, जवळजवळ 27 वर्ष झाले, युवराज गवारे म्हणून मी त्याच्या कानावर ही गोष्ट टाकली की अरे युवराज, आपल्याला हा सरांचा कार्यक्रम करायचा आहे तर हा कुठे करायचा? तर तो बोलला की ताई तू काळजी करू नको, मी आहे ना, मी सर्व कंप्लीट करतो. आणि त्याच्यावर ही गोष्ट सोपवली आणि ती त्याने सर्व व्यवस्थित पार पडले. आज पवार सरांचा रिटायरमेंटचा कार्यक्रम खरं तर म्हटलं तर माझ्या एका डोळ्यात आसू आणि एका डोळ्यात हसू अशा दोन्ही गोष्टी ह्या ठिकाणी आहेत. आणि ते रिटायर होतात असं मला अजून पण वाटत नाही. एवढं सर्व मी सर्व पूर्ण तयारी केली आणि ज्यावेळेस त्यांनी त्यांच्या डोक्यात तो फेटा घातला त्यावेळेस माझे डोळे जरा पाणावले की त्यावेळेस मला वाटलं की नाही नाही हे आता रिटायर होणार. आणि त्यांना जवळजवळ 1.5-2 वर्षापासून असं काय झालं होतं की त्यांना शाळा म्हटली की त्यांना त्रास व्हायचा, कारण मध्यंतरी 1-2 ठिकाणी आबा त्यांची बदली झाली होती, त्यानंतर त्यांना त्रास झाला होता, ॲक्सिडेंट झाला होता त्यांचा. त्यानंतर ते त्यांना नकोसं वाटायचं की नको आता एवढं सर्व्हिस छान केली आपण, एवढं नोकरी छान केली आणि आपली जर बदली होत असेल असं विनाकारण तर त्या ठिकाणी आपण थांबायला हवं. ते माझ्या मुलाने या 2 वर्षापूर्वीच त्यांना सांगितलं की पप्पा तुम्ही रिटायरमेंट घेऊन टाका. आणि माझ्या सुनेने आणि माझ्या मुलाने त्यांची जे दोघंही सोसायट्या होत्या त्या दोघंही सोसायट्या त्यांनी भरून दिला आणि राजीनामा द्या असं त्या दोघांनी माझ्या मुलाने आणि माझ्या सुनबाईने सांगितलं. पण मीच त्यांना समज घातली की नाही असं करायचं नाही, माझी सर्व्हिस अजून भरपूर आहे, जोपर्यंत तुमच्याकडनं होते तोपर्यंत ही सर्व्हिस करा. तसं 1993 9 डिसेंबर मी ह्या गावामध्ये राहायला आले. त्या दिवशी माझा वाढदिवस होता, 9 डिसेंबरला वाढदिवस होता. आणि ह्या गावात मी राहायला आल्यानंतर एक आम्ही कड यांच्या खोलीमध्ये राहिलो आणि ती एकदम कौलारी वगैरे खोली, ती खोली बघितल्यानंतर मला खूप वाईट वाटलं की मी एका चांगल्या कुटुंबातली मुलगी, चांगलं सासर माझं आणि एक शिक्षकाची सून मी आणि या खोलीत मी राहायचं, वरून ते किडे पडायचे घुले. आणि माझे दोन्ही मुलं, माझी जी मुलगी आदिती, आम्ही तिला दिदी म्हणतो, ती 2.5 महिन्याची आणि माझा तो 1.5 वर्षाचा, अति छोटे छोटे मुलं. आणि इथं आले, इथं आल्यानंतर खरं जर बघितलं तर घरून मला काही दिलं नाही. म्हणतात ना, शून्यातून विश्व निर्माण करावं लागतं, तसं विश्व मी निर्माण केलं. आणि सर्वात महत्त्वाचं, सर तसे स्वभावाने गोडे, मी जरा कपटी म्हटलं तरी चालेल, कारण म्हणतात ना, स्त्री ही पाठीशी भक्कम असली पाहिजे आणि तो भक्कम पाठिंबा मी सरांना दिला कोणत्याही गोष्टीमध्ये, कोणती. आणि माझी जर एखादी गोष्ट चुकली असेल तर सर मला त्या ठिकाणी सहकार्य करतात. आणि सर्वात आनंदाची गोष्ट एक सांगायचं झालं की सरांचं माझं आजपर्यंत कधी भांडणच झालं नाही. ते भांडण कशावरून झालं की झाडांवरून, म्हणजे खूप झाडं लावायचे, ती घाण पडायची आणि त्याच्यावरून मी सरांना बोलायचे. पण आमच्या प्रपंचाविषयी किंवा आमच्या संसाराविषयी आमच्या दोघांमध्ये कधी भांडण झालंच नाही. आणि 1993मध्ये ज्यावेळेस मी इथं आले तर पगार कमी, जवळजवळ 730 रुपये पगार सरांना. त्यावेळेस 730 रुपयामध्ये आम्ही दोघं, 250 रुपये भाडं, दोघं मुलं, कुटुंब आणि एवढं सर्व जे कंप्लीट करायचं म्हटल्यानंतर मग मी यांना सरांना सांगितलं, एक काम करा, 1994मध्ये की आता गणपती आता बसवणार आहे, गणपतीचं जवळ आलेलं आहे, तर तुम्ही मला आपण मंदिर बनवूया. मग सरांना मी सांगितलं, तुम्ही एक काम करा पप्पा, आम्ही त्यांना पप्पाच म्हणतो, की पप्पा तुम्ही एक काम करा, तुम्ही थर्माकॉल घेऊन या आणि पिना घेऊन या आणि कलर आपल्या घरात आहेच. माझे दोन्ही छोटे मुले, छोटे छोटे मुलं, मी त्यांना दोघांना झोपून द्यायची. सर कटिंग करायचे, मंदिर, छोटंसं मंदिर बनवायला सर कटिंग करायचे आणि कटिंग केल्यानंतर मी ते थर्माकॉलला पिना लावायची आणि ते मंदिर बनवायचे. आणि पहिलं मंदिर म्हणजे मी त्या पैशाने किती मोठी झाली तुम्हाला हे सांगते मी. आजही म्हणजे मी त्या जमिनीवरच आहे, मी काय असं हे नाही की माझ्याकडे पैसा म्हणून खूप, मी गोरगरिबासारखी तशीच राहते. तर ते पहिलं मंदिर मी 51 रुपयाला विकलं. पहिलं मंदिर मी 51, डॉक्टर भोईंनी ते मंदिर घेतलं आणि ते मंदिर विकल्यानंतर परत मी मागे फिरून पाहिलं नाही. ह्या वणी गावामध्ये मी 9 वर्ष क्लासेस चालवले. कोणतीही पाटी नसताना मला 17 ते 18 हजार रुपये महिने क्लासची भेटायची मला. मी 10वीपर्यंत क्लास चालवले. म्हणजे अजून पण माझे विद्यार्थी जर भेटले तर आदराने मला नमस्कार करतात. रवी भाऊंना माहिती आहे सर्व गोष्टी सांगायची मला. म्हणजे तुम्हाला सांगते की ह्या गावात ज्यावेळेस आबा, मी तुम्हाला सांगते की आमच्याकडे विज्ञान प्रदर्शन ह्या ठिकाणी पैसे जमा करायचे, ज्या ठिकाणी मी जायची त्या ठिकाणी 1000-500 रुपयाच्या पुढे लोक मला पैसे द्यायचे. का तर ह्या गावामध्ये शब्दाला, माझ्या शब्दाला बरीचशी किंमत आहे. आणि म्हणजे म्हणतो ना, संसार कसा थाटावा, तर आपण त्या ठिकाणी कुठलीही गोष्ट कमी लेखायची नाही, सर्व गोष्टी छान होतात. मी माझे दोन्ही मुलं MBA केले.
आज ते चांगल्या पोस्टिंगला आहे. आज दोघंही माझे सून पण चांगल्या पोस्टिंग, माझे जावई पण चांगल्या पोस्टिंगला आहे. म्हणजे म्हणतात ना, खाऊन पण सुखी संसार जरी असला तर त्याच्यात आनंद मानायचा असतो. म्हणजेच असं आमचं छोटंसं आणि छानसं कुटुंब. आज एकच गोष्टीची वाईट आम्हाला वाटलं की या ठिकाणी माझे सासू सासरे यांचा सोहळा बघायला पाहिजे होते, कारण ते दोघंही शिक्षक होते. आणि तसंच जर म्हटलं तर सर हे शिक्षक परिवारातून येतात, मी तसं शेतकरी कुटुंबातून. म्हणजेच तसं जर बघितलं तर आणि आमचं कुटुंब ज्यावेळेस लग्न झालं त्यावेळेस माझ्या सासूबाई नव्हत्या. मी, माझे दीर, त्यानंतर माझी ननंदबाई, माझे भाचे, माझे पुतणे, माझे जाऊबाई यांचं सर्वांचं सहकार्य मला लाभलं आणि माझंही सहकार्य सर्वांना लाभलं. आज माझा पुतण्या तो आला, त्याला मी जवळ घेतलं आणि खरं तर आम्हीच त्याला कारणीभूत झालो की त्याला हॉस्टेलला टाका. तो ऐकत नव्हता म्हणून मी अथर्वला हॉस्टेलला टाकलं. आणि त्याला पहिले मी त्यांना सांगितलं की येताना अथर्वला घेऊन या तुम्ही. आणि तो आल्यानंतर मला खूप बरं वाटलं की एक म्हणजे म्हणतात ना, घरातलं कुटुंबातलं शेंडफळ, तसं ते माझा अथर्व हा माझा शेंडफळ म्हणजेच. आणि माझे तीन नाती, चिकू, मिकू आणि माझी गौरी, या तीन नातींना जर बघितलं तर मला असं वाटतं की मी स्वर्गात गेल्यासारखं वाटतं. असा छानस माझं असं कुटुंब. आणि या कुटुंबाला मी तर म्हणते कधी कोणाची दृष्ट लागू नये आणि असा छानसा आमचा परिवार राहावा. आणि मी पुन्हा सर सांगते की पवार सरांना की तुम्ही खूप छान जीवन जगा, खूप मित्र कमवा तुम्ही. आता आता काही तकतक करायची गरज नाही, तुम्ही आज रिटायर झाले. आणि
त्याचप्रमाणे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि बाहेरगावून आलेली पाहुणे मंडळी, विद्यार्थी तर या ठिकाणी कमीच होते, पण विद्यार्थी मित्रांनो, खऱ्या अर्थाने पवार सरांची सेवा एका ठिकाणी होणं म्हणजे खरोखरच एक आश्चर्याचीच गोष्ट आहे. काय असेल त्यांच्या स्वभावामध्ये? आणि मगा डोंगरे सरांनी ज्या टायमाला उल्लेख केला का एक कला शिक्षक आणि कला शिक्षक कलाकारच असतो, म्हणूनच ते इतके दिवस एका ठिकाणी थांबले असं मला वाटतं. मी असताना सुद्धा पवार सर या ठिकाणी नुकतेच आलेले होते आणि त्याच्यानंतर हंडे साहेबांनी त्यांचं काम केलं माझ्यानंतर 97च्या नंतर. पवार सरांच्या बाबतीत जर बोलायचं ठरलं, एक मितभाषी, अतिशय मनमिळाऊ आणि सुस्वभावी माणूस. खऱ्या अर्थाने या माणसाने कोणाशी आजपर्यंत कधी वैर असं केलं नसेल किंवा भांडण केलं नसेल. मी पवार सरांच्या बाबतीमध्ये या ठिकाणी एकच सांगू शकतो, आता त्यांचं उरलेलं आयुष्य त्यांनी सुखाने, समाधानाने आणि सगळ्यांच्या उपयोगी पडेल. तुमची कला अजूनही काही उपयोगी पडेल. आमच्यासारख्या म्हाताऱ्या माणसांचे फोटो वगैरे काढण्यासाठी जरी उपयोगी पडले तर अजून चांगलं होईल. खऱ्या अर्थाने पवार सर, तुम्हाला यापुढील जीवन सुखमय, समृद्धिमय, भरभराटीचं जावो अशी परमेश्वर चरणी, आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो, थांबतो. रामकृष्ण हरी.
आज KRT high school Wani या विद्यालयाचे ज्येष्ठ उपशिक्षक, आमचे मार्गदर्शक, माझे गुरु असे आदरणीय सुनीलजी भाऊजी पवार या सरांचा सेवापूर्ती सन्मान सोहळा. या सोहळ्यासाठी त्यांच्या त्यांच्या कुटुंबियांच्या आणि विद्यालय परिवाराच्या विनंतीला मान देऊन व्यासपीठाची शोभा वाढविणारे आमचे मार्गदर्शक, दिंडोरी तालुका मविप्र संचालक आदरणीय प्रवीण नाना जाधव, सोबत मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे माजी उपसभापती आदरणीय नानासाहेब दळवी, आमचे मार्गदर्शक मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेच्या भूतपूर्व दिंडोरी तालुका संचालक, सध्याचे स्कूल कमिटीचे अध्यक्ष आदरणीय संपतरावजी अण्णा गडवजे, आमचे मार्गदर्शक विलासजी कड, त्याचबरोबर माननीय रविकुमार सोनवणे आणि सोबत आमच्या सर्व शिक्षकांचं प्रतिनिधित्व करणारे मध्यवर्ती कार्यालयातील माझे मित्र आदरणीय CD Shinde Aba sir, Rakesh Thorat आणि इतर सर्वच सन्माननीय गणमान्य अतिथी. आपण पवार सरांच्या कुटुंबियांच्या विनंतीला मान दिलात. खरं तर पवार सरांचा सन्मान सोहळा म्हटलं की एक थोडंसं वेगळं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. या वातावरणाचा लाभ घेऊन पवार सरांच्या बाबतीतल्या माझ्या एक दोन आठवणी थोडंसं आभार प्रदर्शनाच्या कार्यक्रमात मी मांडू इच्छितो. व्यासपीठाने ती मला परवानगी द्यावी की पवार सर 1994 साली मी या KRT high school वणीमध्ये रुजू झालो. अण्णा संचालक होते आणि सुरुवात नवीन होती. मात्र माझा एक बेनिफिट असा होता की माझे स्टाफ मेंबर हे माझे सर्व शिकवणारे शिक्षक होते. आणि त्या काळी 1994 आणि 1999 ते 2008 पर्यंत ज्या शिक्षकांमध्ये काम केलं, तो जो त्या काळचं वातावरण होतं KRT high school वणीचं, की शाळेसाठी संस्थेसाठी स्वतःला विसरून निकोप स्पर्धा, कोण अधिक काम करेल, कोण जास्त कष्ट करेल, कोण विद्यालयासाठी अधिक वेळ देईल, ही जी निकोप स्पर्धा होती आणि त्या स्पर्धेमध्ये शिकण्याचं, त्या शिक्षकांबरोबर स्टाफरूम शेअर करण्याचं, त्यांचे अनुभव, विद्यार्थ्यांप्रती त्यांची तळमळ, ज्ञानदानाचं त्यांचं कौशल्य आत्मसात करण्याचं एक परमभाग्य मला लाभलं. आणि त्या सगळ्या टीममध्ये नंतर आधी शिक्षक, नंतर माझे मित्र, त्याहूनही जास्त सहकारी असलेले हे पवार सर. सर मला चांगलं आठवतं की मला 94 साली जुना जो अत्यंत कठीण निकाल होता, विद्यालयाचा निकाल लावणं, वर्गाचा निकाल लावणं म्हणजे वर्ग शिक्षकाची कसोटी.
तर त्या कसोटीत भले भले शिक्षक नापास व्हायचे. मला पण त्रास झाला, माझा त्रास सोडवला पवार सरांनी सगळ्यात आधी जवळ घेऊन, इकडे म्हणे तुला मी मदत करतो. आमचे त्यावेळचे गुरुवर्य डी जाधव सर असतील किंवा इतर सर्व शिक्षकांनी ती मदत केली. ती एक आठवण मला चांगली पवार सरांची आहे. खूप शिकवलं या लोकांनी, त्याबद्दल मी व्यक्तिशः त्यांचे आभार व्यक्त करतो. कारण आभार प्रदर्शनाच्या कार्यक्रमात त्यांचे व्यक्तिशः आभार व्यक्त करणं हा एक माझा वैयक्तिक स्वार्थ समजा. मान्यवर व्यासपीठ आणि पवार सरांचे सर्व आप्तेष्ट, त्यांचे जिवलग मित्र. खरं तर हा कलेचा माणूस, त्यांच्यामध्ये अनेक कला होत्या. आता मागे त्यांचे काही विद्यार्थी माझ्याजवळ बसले होते, ते पण त्यांच्या बऱ्याचशा कला मला सांगत होते की पवार सर असे, पवार सर तसे, किंवा अगदी चपलेला डाग न पडू देणारे, आमच्या रवी भाऊंनी सांगितलं की पॅरागॉनची स्लीपर चपलेला डाग न पडू देणारे आमचे पवार सर. पवार सर, तुमचे आभार तुमच्या ज्ञानदानाच्या कार्याबद्दल मानावे तितके थोडेच आहे. आणि तुमच्या या सेवापूर्ती समारंभासाठी या ठिकाणी उपस्थित झालेल्या तुमच्या सर्व आप्तेष्टांचं मी विद्यालय परिवाराचे वतीने आभार मानणंही अगदी कमीच आहे. किती आभार मानावे त्या कार्यक्रमाला येणाऱ्या प्रत्येकाचे, कारण तुमचा स्वभाव, तुमचं कार्य आणि तुमची या संस्थेप्रती, शाखेप्रती असलेली निष्ठा ही आभारातीत आहे. तरी कर्तव्य आहे आभार मानणं हे आमचं या ठिकाणी एक तुम्हाला दिलेला मान आहे. म्हणून मी आयोजकांच्या वतीने या ठिकाणी व्यासपीठावर आलेल्या सर्व सन्माननीय अतिथींचं सर्वप्रथम व्यक्तिशः आणि विद्यालय परिवाराच्या वतीने, पवार कुटुंबियांच्या वतीने आभार मानतो. पवार कुटुंबियांच्या विनंतीला मान देऊन उपस्थित झालेले त्यांचे नातेगोते असतील, मित्र असतील, आप्तेष्ट असतील, या सर्वांचा आभार मानतो. त्यानंतर माझ्या ज्या ज्या सहकाऱ्यांनी गेल्या 15 दिवसापासून पवार सरांच्या कार्यक्रमासाठी स्वतःला विसरून कार्यक्रमाचं बारीक आखीव रेखीव असं नियोजन करायचं प्रयत्न केला, त्या माझ्या सर्व सहकारी शिक्षकांचं मी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर अगदी सकाळपासनं या कार्यक्रमाला सप्तसुरांची साथ देणाऱ्या आणि ज्यांच्यावरती शारदीय वरदहस्त प्राप्त झालेल्या आहेत आमच्या अशा विद्यालयाच्या संगीत विशारद शारदा आहेर मॅडम, सोबत आमचे मित्र गवळी सर, त्यांचा सर्व गीतमंच यांचंही मी या ठिकाणी व्यक्तिशः आभार मानतो. पवार कुटुंबियांच्या वतीने आभार मानतो आणि सर्वात शेवटी आभार व्यक्त करतो की ज्यांनी हे व्यासपीठ या कार्यक्रमाला उपलब्ध करून दिलं आणि या व्यासपीठाच्या इतिहासात हा एक चांगला कार्यक्रम पार पाडण्याची संधी उपलब्ध करून दिली असे वणीगावचे आमचे मित्र कैलास चोपडा, त्यांची सर्व टीम यांचेही आभार मानतो. आणि सर्वात शेवटी पवार कुटुंबियांनी हा कॅरटी परिवाराला कार्यक्रम साजरा करण्याची, कार्यक्रम पूर्णत्वास नेण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सर्व आयोजकांच्या वतीने, सूत्रसंचालन टीमच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि अध्यक्षांच्या वतीने हा कार्यक्रम संपला असं या ठिकाणी जाहीर करतो. सर्वांना पुन्हा.